वर्षात.
तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांना वापरलेली भाषा सगळं समाज माध्यमांवर आले, नेमकं काय झालं होतं महाराज?
खरं तर मला असं वाटतं की पहिले सर्वांनी कन्फर्म करून घ्यावं, कारण की काही न्यूज सांगतात आहे की माझी जी काही चिडचिड झालेली आहे ती वारकऱ्यांवर झाली, मग ज्यांना वारकरी झाले ते म्हणतात पोलिसांवर झाली, आणि कालपासून तर मी नवीन ऐकतोय की तुमची राजकीय लोकांवरही चिडचिड झाली. म्हणजे चिडचिड माझी आहे तर मला तर सांगू द्या. प्रश्न हा आहे की तो व्हिडिओ, ती जी क्लिप आहे ती तीन मिनिटाची आहे आणि मला तरी असं वाटतं की आजकाल हा ट्रेंड चालू झाला रील्सचा.
पण पण तुम्ही अरेरावी केली ही स्पष्ट दिसतंय त्या व्हिडिओत, हे मान्य आहे का तुम्हाला?
सांगतो, अरे रावी हा शब्द परत तुम्ही ट्रेंडमध्ये टाकला, तिथे
ट्रेंडमध्ये तर मुजोरी हा शब्द चाललाय, पण आपण अरेरावी असा शब्द,
नवीन ऍडजस्ट करून घेऊ आपण मुजोरे आणि ट्रेंड. तिथे त्याच वेळेस देव आलेले आहेत, त्याच वेळेस पाठीमागे मृदंग वाजतात आहे, त्याच वेळेस सगळा कोलाहल चालू आहे. अशा वेळेस आमच्या सगळ्यांचे आवाज वाढलेले असतात. आता तो व्हिडिओ पहिल्या डेफिनेशन मध्ये तुम्ही कशा पद्धतीने प्रेझेंट केला तो तसाच फिरत राहील. आता जसं तुम्ही म्हटलं की मुजोरी आणि अरेरावी हा ट्रेंडमध्ये आला, आता काही एक व्हिडिओ जे आहेत ते समर्थनाचे पण आहेत. मूळ वारकरी संप्रदायाचे जे काही आमचे आद्य महाराज आहेत, पूजनीय महाराज आहेत, त्यांनी त्यांच्या त्यांच्या पेजेसवर ही भूमिका क्लिअर केलेली आहे. आता कोणीतरी अरेरावी म्हणेल, मुजोरी म्हणेल आणि तो ट्रेंड चालू ठेवेल, कोणीतरी त्याला चांगल्याने स्वीकारतात आहे. म्हणून मी म्हटलं की पहिल्यांदा हा जो व्हिडिओ पडला तो ज्या भावनेतून पडला तो तसा पसरला पसरला.
म्हणजे तुम्ही अरेरावी केलेली नाहीये, मुजोरी केली नाही, याच्यावर तुम्ही ठाम आहात.
तिथे मूळ वारकरी आत हजरच नव्हता.
मग कुणावरती अरेरावी करत होता? पोलीस पोलिसांवर करत होता की माध्यमांवर करत होता?
पहिले तर आपण हा शब्द खरंच बदलावा, कारण की आपण आता अरेरावी अरेरावी म्हटलं तर याच्यात सुद्धा अरेरावी अरेरावी होत राहील. आपण असं करू संवाद म्हटलं तर चालेल का? आता मी तुमच्याशी अरेरावी करतोय का?
महाराज, तुम्ही आळंदी देवस्थानचे ट्रस्टी आहात, जर तुम्ही त्याला संवाद म्हणालात तर इतका आक्रमक संवाद, अगदी पोलीस अधिकाऱ्यांचं डोकं फिरलंय का असं तुम्ही इशारा करताय?
पोलीस अधिकाऱ्यांचं डोकं फिरलं असं बिसं बिलकुल नाही त्याच्यात.
तुम्ही ते डोक्याला हात लावून पोलीस अधिकाऱ्यांना काय सांगता?
आपण अहो डोक्याला जर समजा असं खाजवलं असेल तर तुम्ही,
खाजवलं नाही, तुम्हाला अजून देखील व्हिडिओ, तुम्ही पोलीस अधिकाऱ्याकडे हात दाखवून म्हणताय डोकं फिरलंय का, अशा प्रकारचा तुमचा इशारा आहे.
म्हणून मी म्हटलं की ते प्रेझेंटेशनच तशा प्रकारे चालू आहे आणि आपण काय दाखवायचं आहे त्याच्यात जे दिसतं आहे त्याच्याऐवजी आपण शब्दांनी ते डिफाईन करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे आता त्याच्यात एखाद्याला माझं डोकं आपटलेलं जरी दिसत नसेल तरी या इंटरव्ह्यूने आपण ते टाकायचा प्रयत्न करतात की नाही नाही निरंजनना डोक्याला हात लावतात आहे. पटलं का?
मग नेमकी चिडचिड कशामुळे तुमची झाली होती? पोलीस खात्यावर आणि माध्यमांवर का राग आहे तुमचा?
आता तुम्ही पहिले पोलीस अधिकारी म्हटले, पोलीस खातं, आता तुम्ही त्याच्यात माध्यम आड्या केले, म्हणजे मला हेच कळत नाही.
नाही, पोलीस खात्यावर तुम्ही चिडचिड करत होता का तर माध्यमांना आतमध्ये कसं येऊन दिलं किंवा माध्यमांना बाहेर काढा?
सकाळी सात वाजेपासून वारकरी निघालेले आहेत. देव पोचलेत अकरा वाजता. आमची आरती व्हायची असते. काल येताना भवानी पेठेमध्ये उशीर झालेला आहे. त्या आरतीला काहीतरी सिस्टीम्स आहेत. तुम्हाला सगळ्यांना नवल असेल की कोणीतरी व्ही I P येतात आहे, आम्हाला पण नवल आहे. आमचं प्राधान्य काय की पहिले आरती निपटावी. भवानी पेठेचं मंदिर शांत आहे, अगदी छोटं आहे. त्याच वेळेस तिथे कार्डधारक, स्वयंसेवक आणि मीडियावाल्यांनी सेटअप लावला होता. आमचं म्हणणं असतं की पहिले आरती होऊ द्यावी, कारण अकरा वाजता आलेला वारकरी पहिले आरती करेल, देवांची समाज आरती होईल. समाज आरती झाल्यानंतर तो त्याच्या त्याच्या ठिकाणी जाऊन त्याची त्याची आरती करेल आणि नंतर जेवण करून आराम करेल.
मग हे हे नियम व्ही I P ला का लागू करत नाही तुम्ही? वारकरी जे दर्शनाला येत आहेत ते म्हणतायत की जे ट्रस्टी आहेत ते ओळखीच्या लोकांना आतमध्ये सोडतात आणि वारकऱ्यांना तासन तास लाईन मध्ये उभं राहावं लागतं.
बर, माननीय मुख्यमंत्री महोदय यांचा कार्यक्रम कालचा कार्यक्रम जर पाहिला तर त्यांनी सर्वांशी संवाद साधला होता की देव आल्यानंतर आरती झाल्यानंतर मी येईल. सेटअप जो लागला गेला साहेब, तो सेटअप मध्ये कम्युनिकेशन गॅप होता. सगळ्यांना वाटलं की माऊली आल्याबरोबर मुख्यमंत्री येणार आहे, त्यामुळे त्यांनी तो सेटअप लावला. आमचं म्हणणं होतं की पहिले आरती होणार आहे, आमची आरती पहिले होऊ द्या, आम्हाला स्पेस द्या, आमचे नियम पूर्ण होऊ द्या, त्यानंतर तुम्ही स्पेस लावावी, तुम्ही स्पेस घ्यावी आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांचं शूटिंग करावं. ही गोष्ट कदाचित मुख्यमंत्र्यांनी सुद्धा क्लिअर केली असताना
मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली तुमच्या हे सगळं बघितल्यानंतर.
बिलकुल नाही.
मुख्यमंत्री म्हणले की आनंदाचा सोहळा आहे, शांतीचा सोहळा आहे आणि तुमचे जे कृत्य आहे ते शांतीला धरून नाही.
आपण तो व्हिडिओ परत पाहावा. माझी विनंती आता की आपण तो व्हिडिओ परत पाहावा. म्हणून मी म्हणतो की एका विशिष्ट लेवलनी हे मुद्दामून तसं ढकलत चालणं. आणि मी म्हणतो की माझी आत्ता ही मुलाखत चालू असताना साईडलाच मुख्यमंत्री महोदयांचा व्हिडिओ दाखवावा, म्हणजे जनतेला सुद्धा क्लिअर.
सकाळपासून मुख्यमंत्री जे बोललेत ते सगळी माध्यमं दाखवत आहेत. तुम्ही आत्ताही तुमची कुठलीही चूक नाही असं तुमचं म्हणणं आहे. तुम्ही तुम्ही स्वतःचं समर्थन करताय?
परत आता माझी चूक मी मान्य नाही केली हे पण तुम्हीच त्यांच्या डोक्यात टाकलाय. तुम्ही दुसरी बाजू मला अजूनही विचारलेली नाही. मी तुम्हाला सांगितलंय की पहिले आरती, त्यानंतर हे एक्सक्लुझिव्ह होतं. मला एक सांगा, समाज आरती महत्वाची होती, ती निपटायची होती. आताही मला असं वाटतं की मीडियानी हे कार्य बंद करावं, किंवा मी तुम्हाला वैयक्तिक विनंती करतो की याला वेगळं ट्रोलिंग देण्याचं कार्य बंद करावं. आता सुद्धा तुम्ही मला भेटायला आले तेव्हा मी तुम्हाला काय म्हटलं की आपण बोलूया, पण आता सुद्धा तुम्ही जे हे करताय ना, माझी विनंती आहे की याला विनाकारण वादाचं रूपच देऊ नये.
वादाचं रूप जर तुम्ही ती कृत्य केलंच नसतं, तुम्ही अरेरावी मुजोरी केली नसती तर वादाचं रूप आलंच नसतं. आपण आपल्याला बघणाऱ्या लोकांसाठी एकदा हा व्हिडिओ तुमच्या हातानेच दाखवा तुम्ही की नेमकं म्हणजे बघणारे लोक ठरवतील की हे काय कृत्य आहे. हे पहा, एकदा तुमचाच व्हिडिओ तुम्ही पहा.
मी मान्य करतो हा माझाच व्हिडिओ आहे, परंतु या व्हिडिओमध्ये काय चाललं आहे हे सांगायची जबाबदारी मात्र यांनी घेतलेली आहे. आणि माझ्या ऍक्शन्स कशाच्या आहेत, काय आहेत, का बरं करतोय हे सुद्धा हेच ठरवतात आहे. त्यामुळे मी
बरोबर महाराज, तुम्ही सांगा नेमकं नेमकं काय नेमकं झालं काय होतं
आतापर्यंत जे मी सांगितलं यांना ते ऐकावंसं वाटतं आहे, सांगतो. पहिले आरतीला प्राधान्य होतं आणि आत अत्यंत कमी स्पेस होती, सगळे स्वयंसेवक आणि सगळी गर्दी आत होती, मीडियावाले सुद्धा आत होते.
हे हे सांगून झालं. पण तुम्ही जी कृती केलेली आहे ती कृतीचं तुम्ही स्वतः आता समर्थन करता की तुम्हाला आता वाटते काही चूक झाली आपल्याकडून?
नाही नाही, मला माझ्या या सगळ्या कृतीपायी जर वारकरी संप्रदायातल्या एका जरी वारकऱ्याला वाईट वाटलं असेल तर मी त्या वारकऱ्याची माफी मागतो.
हा हा सगळा आनंदाचा सोहळा असतो, शांतीचा सोहळा असतो. हे असे व्हिडिओ पाहिल्यानंतर वारकऱ्यांना काय वाटेल याचा विचार कधी केला तुम्ही?
म्हणूनच म्हटलं की वारकऱ्यांची प्रतिक्रिया जर तुम्ही दाखवल्यात तर मला आनंद वाटेल ना. तुम्ही वारकऱ्यांच्या प्रतिक्रिया दाखवल्या नाही आणि तुम्हीच एक संध हे डिक्लेअर करताय की निरंजनाथ कसे वागतोय, तुम्ही हे एक संधी डिक्लेअर
अनेक अनेक वारकऱ्यांच्या आम्ही प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. वारकऱ्यांनी रोष व्यक्त केलाय, खेद व्यक्त केलाय की ही चूक आहे असं स्पष्ट सांग.
मला त्या मला त्या प्रतिक्रिया पहिले पाहाव्या लागते सर. आणि मला तरी असं वाटतं की जाणून बुजून काहीतरी एक्सक्लुझिव्ह दाखवायचं आणि वन पर्सेंट टार्गेट करायचा. म्हणजे मला अजूनही आठवतं की अठरा एकोणीस तारखेला प्रस्थानाच्या दिवशी सकाळी पाऊस पडत होता, नदी दुथडी भरून वाहत होती. त्यावेळेस आम्ही बहुतांश विश्वस्त सगळी नदी पाहायला गेलो प्रशासनासोबत. त्याही वेळेस माझे इंटरव्ह्यू आहेत, म्हणजे आपल्या तुषार झरेकरनी इंटरव्ह्यू घेतलाय, गोविंद वाकडेंनी इंटरव्ह्यू घेतलाय. ते व्हिडिओ तुम्ही नाही दाखवत, पण आता हे व्हिडिओ दाखवतात. मला तरी असं वाटतं की ज्यांनी मला लहानपणापासून इथे पाहिलंय ते सगळे फडकरी दिंडेकरी वारीत चालणारे सगळे मला ओळखतात.